हॅलो फ्रेंड्स, कशात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं SWAD या चॅनलमध्ये. उन्हाळा खूप ऊन वाढलेला आहे, काहीतरी थंडगार प्यायची इच्छा होते. त्यावेळेस आपण मस्त अगदी छान आरोग्याला मस्त असं बिना साखरेचं, जराही साखर न वापरता पण छान असं एक शरबत पाहणार आहोत. पायासाठी मी पुदिन्याची पानं घेतलेली आहेत, एक लिंबू घेतलेला आहे आणि गूळ घेतला आहे आणि थोडंसं मीठ घेतलं आहे. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये आता आपण पुदिन्याची पानं ॲड करूया. हा, पुदिन्याची पानं घेतलेली आहेत. आता एक थोडंसं आल्याचा तुकडा ॲड करूया. त्यानंतर गूळ, गूळ आणि मीठ, त्यानंतर लिंबू, एक लिंबू पिळून घेऊया. मस्त हेल्दी असं आपलं शरबत तयार होते. पहा, दोन लिंबू पिळून म्हणजे एक लिंबू पिळून घेतलेला आहे. आता यामध्ये आता पुदिन्याचा कलर काळा पडू नये म्हणून आपण दोन आईस क्यूब टाकूया आणि छान मिक्सरला फिरवून घेऊया. अगदी व्यवस्थित याची पुदिन्याची वगैरे पेस्ट छान अशी एकजीव झाली पाहिजे. पहा, छान असं आपण हे मिक्सरला फिरवून घेतलं आहे. आता हे एका भांड्यात काढून घेऊया. पहा, मी एका भांड्यात गाळून घेतलेलं आहे. आता यामध्ये एक अर्धा गिलास पाणी ॲड करूया. थंड पाणी असेल थंड घ्या, नाहीतर तुमच्याकडे बर्फ असेल तर बर्फ पण टाकू शकता. त्यात बर्फ ॲड करूया आणि त्यानंतर यामध्ये आपण सब्जा घेतलेला सब्जा ॲड करूया. छान हे मिक्स करून घेऊया. पहा, छान असं मिक्स करून घेतलं आहे. थंडगार असं छान आपलं गुणकारी असं आपलं शरबत तयार झालेलं पाहू शकता. मस्त अगदी चविष्ट. तुम्ही याला टेस्ट करून बघू शकता किंवा गूळ किंवा मीठ कमी असेल तर तुम्ही यात ॲड करू शकता. पहा, मस्त अगदी छान हेल्दी आपलं हे शरबत तयार झालं आहे. चला तर काढून घेऊया. मस्त गारेगार आपलं शरबत तयार आहे. पहा, पाहू शकता, मस्त अगदी छान, अगदी पाच मिनिटात तयार होणार आपलं घरच्या घरी सरबत, आरोग्यदायी छान असं, जराही साखर न वापरता मस्त असं गुणकारी हेल्दी असं आपण हे सरबत बनवलेलं पाहू शकता तुम्ही. पहा, कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. आवडल्यास शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.